नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. साताऱ्याची ओळख असलेल्या कैलास स्मशानभूमीमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळं येथील सर्व अग्निकुंड पाण्याखाली गेलेली होती. या अनुषंगानं आज बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र चोरगे आणि सर्व पदाधिकारी यांनी मिळून बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या कैलास स्मशानभूमीची स्वच्छता मोहीम युद्ध पातळीवरती सुरू केली. पावसामुळं सर्वसामान्य नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालं आहे. गणेश उत्सवाच्या आगमन आता काही दिवसांवरती येऊन ठेपला असताना जिल्हा प्रशासन विशेषतः संबंधित बांधकाम विभागाच्या वतीनं, मग तो नगरपालिकेचा असेल किंवा अन्य, या लोकांकडून वेळोवेळी पावसाचं कारण सांगून रस्त्याची कामकाज थांबल्याचं सांगितलं जातं. यांनी बांधलेल्या वस्तू आजही तशाच आपल्याला असल्याचं चित्र दिसतं. या संदर्भात बांधकाम विभागाच्या अनुषंगानं वेळोवेळी फक्त कारणं दिली जातात, मात्र प्रत्यक्ष काम कसं होतं या संदर्भात ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर यांनी बांधकाम विभागाच्या कामकाजाच्या संदर्भात आसूड ओढलेले आहे.
पावसानं रस्ते वाहून जातात, पण नदीच्या प्रवाहातली ही जी जाळी आहे ती गेले चार पाच वर्षापासून तशीच आहे. जे महापुरे झाडे जाते तिथे जाळे वाचते असं म्हणायला काही हरकत नाही. आज केलेला रस्ता पंधरा दिवसांना वाहून गेलेल्याचा इतिहास आहे, परंतु बालाजी ट्रस्टनं स्मशानभूमीत कुत्री किंवा अन्य प्राणी येऊ नयेत यासाठी ही जाळी उभारलेली आहे आणि ही नदीपात्रात आहे पूर्णपणे. ही आता नदीच्या पात्रात काही ठिकाणी जाळी तुम्हाला दिसते आणि एवढ्या मोठ्या पाण्याच्या प्रवाहाला देखील ही जाळी जशीच्या तशी आहे. हे खरं तर राज्यकर्त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. पावसाचं कारण करू पुढं करून जे रस्त्याचं खड्डे काचं झालेलं आहे त्याचं समर्थन करणारी ही मंडळी यांनी हे काम कसं झालं आहे एवढं हे लक्षात ठेवावं. जवळजवळ एकवीस वर्ष झाले ही स्मशानभूमी आहे या परिस्थितीत आहे या तशीच सातारच्या जनतेची सेवा करत आहे. आज खरं तर कालपर्यंत ह्या जागेवर पाणी होतं आणि हे सगळं पाणी या स्मशानभूमीतून वाहत होतं. समाजसेवा कशी करावी हे बालाजी चॅरिटेबल ट्रस्टकडनं खरं तर शिकण्यासारखं आहे. आजच्या एका दिवसातच हे स्मशानभूमी जनसेवेसाठी सज्ज झालेली आहे. हे झाड समोर जे दिसतंय हे झाड पूर्णपणे उन्मळलेलं होतं, त्याला नवसंजीवनी देण्यासाठी बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय चोरगे साहेबांनी स्वतः पुढं लागून या ठिकाणी झाडं वाचवण्यासाठी प्रयत्न केला आहे. जिथं पूल वाहून जातात त्या ठिकाणच्या या स्मशानभूमीचे जे कुंड आहेत ते मात्र आजही साक्षीदार आहेत की आमच्या या कामाचा दर्जा हे दाखवून देतात. अवघ्या अर्ध्या तासाच्या कालखंडात ही सगळी स्मशानभूमी गाळमुक्त जी होती ती स्वच्छ करण्याचं काम इथले कर्मचारी गेल्या पाच सहा तासापासून झटून हे करतायत आणि ही सगळी स्मशानभूमी पुन्हा जनतेसाठी सज्ज झालेली आहे. जे लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत ते सोडवण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी केलं जातं आहे. हे कुंड आहे तसेच आहेत, वाहून गेलेले नाहीत आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत ते राज्यकर्त्यांनी खरं तर ध्यानात घेण्यासारख्या आहेत. कारण रस्ते कोट्यावधी रुपयांचे रस्ते वाहून गेलेले आहेत, खड्डे पडलेले आहेत, खड्डेमुक्त महाराष्ट्र झाला आहे. मात्र सातारची स्मशानभूमी कामाचा दर्जा दाखवते हे वेगळं सांगायला नको आहे.